नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र 91 चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत भीमा कृषी प्रदर्शनमध्ये. आज आपल्यासमोर आहे 11 सुंदर नुकरा घोडा आहे. त्याचं तो आज चॅम्पियन इथे झालेला आहे. त्याची आज आपण माहिती घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव स्मित कांबळे.
घोड्याचं नाव काय?
घोड्याचे नाव चेतक, मालकांचे नाव सुचित हिरेमठ आहे आणि आत्तापर्यंत जे घोड्याचे चॅम्पियन करण्याचे जे काम आहे ते गणेश डवरी यांनी केलेलं आहे. आत्तापर्यंत घोड्याचे वय 6 वर्ष आहे. घोड्याची उंची साधारण 63 इंच प्लस आहे. घोडा राजारामपुरी सहावी गल्ली येथे असतो. घोडा हा भीमा कृषी प्रदर्शन चॅम्पियन ठरलेला आहे या वर्षीचा 2025.
मग ह्याच्यावर तुम्ही रायडिंग करताय काय?
रायडिंग वगैरे सगळं काय होतंय.
Thank you.
Okay.
Love you जिंदगी.